आणि शेवटी मुंबईमध्ये विजयाचा गुलाल उधळला गेला आणि मराठ्यांना आरक्षण मिळाले. बरीच वर्ष प्रलंबित असलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न एक 2 तारखेला मार्गी लागला. 2 सप्टेंबर 2025 ही तारीख मराठ्यांच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहिली जाईल. गेले अनेक वर्षे मनोज जरांगे पाटील आणि लाखो मराठा अनुयायी यांचा जो एक लढा चाललेला होता त्याला काल 2 तारखेला यश आले. मनोज जरांगे पाटलांच्या आठही मागण्या, जवळजवळ सर्वच मागण्या 8पैकी मान्य झाल्या. एक दोन ज्या मागण्या आहेत त्या काही टेक्निकल अडचणीमुळे त्याला थोडासा वेळ लागेल असं सांगण्यात आलेलं आहे. काय काय होत्या त्या मागण्या? सगळ्यात महत्त्वाची पहिली मागणी अशी होती की हैदराबाद गॅजेट आहे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी एक GR काढावं. परत सातारा संस्थान, पुणे औंध संस्थान याचे गॅजेटियर याची अंमलबजावणी करावी. परत तिसरं होतं की जे आंदोलनादरम्यान ज्या मराठा बांधवांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या वारसांना आर्थिक मदत तसेच शासकीय नोकरीमध्ये शासकीय नोकरी त्यांना देण्यात यावी. परत आंदोलनादरम्यान बरेचसे गुन्हे दाखल झालेले आहेत, ते सर्व गुन्हे पाठीमागे घेण्यात यावे. परत कास्ट व्हॅलिडिटी बऱ्याच बांधवांची, मराठा समाजामधील लोकांची जी प्रलंबित आहे तिचा निकाल लवकरच लावावा. 58 लाख नोंदी ज्या कुणबी नोंदी ज्या सापडल्या आहेत त्या ज्या ज्या त्या त्या ग्रामपंचायतीला देण्यात यावा. आणि सरसकट सर्वच मराठा समाजाचा कुणबी या जातीमध्ये समावेश करावा, या त्या मागण्या होत्या. परत RTOने जे दंड लावलेले आहेत ते दंड पण त्यांच्या गाड्यावरील माफ करावे, अशा पद्धतीच्या मागण्या होत्या. याच्यापैकी जवळजवळ सर्वच मागण्या मान्य झाल्या. काही ते काहींना थोडासा वेळ घेण्यात आला, पण तसं पाहता मराठा आरक्षणाच्या इतिहासामध्ये हे एक सोनेरी क्षण होता. आता पुढची वाटचाल आपण बघूयात, पण एक मोठा अध्याय इथे संपला असंच म्हणता येईल.